आज 14 एप्रिल म्हणजेच भिम जयंती. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या विनम्र अभिवादन. तर मला आज तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्लीज त्या थोर महात्म्यांचा जरा तरी रिस्पेक्ट ठेवा. त्यांना वेगवेगळ्या जातीमध्ये विभागू नका. त्यांनी कुठल्याही एका जातीसाठी कुठलंच काम केलं नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा इतर आपले थोर महात्मे असो, त्यांना थोडा तरी रिस्पेक्ट ठेवा. आपण सतत जे त्यांना जातीमध्ये विभागतो ना, तर विचार करा त्यांचा किती इन्सल्ट होत असेल. आत्ता आपल्याला विचार बदलण्याची खरी गरज आहे. आत्ता 2025 चालू आहे. काळाच्या खूप आपण आता पुढं आलो. आता असंही म्हणता येणार नाही की कोणी म्हणजे शिकलेले नाही. सगळेच चांगले सुशिक्षित आहेत, त्यांना चांगलं ज्ञान आहे, चांगले पुस्तकं वाचन केलेले असतील, तर त्यांना म्हणजे कळायला पाहिजे. आत्ता हे जातीवाद म्हणजे बंद करणं आपली गरज आहे. आपण ते करायला पाहिजे. आपण पुढच्या पिढीला काय देतो? तर आपण असं जातीवादात विभागून खूप मोठी चूक करतो. त्यांना आपल्या थोर महात्मातेचं महत्त्व कळून द्यायचं सोडून आपण प्रत्येक जातीमध्ये त्याची विभागणी करत आहोत, हे आपण जरा लक्षात ठेवायला पाहिजे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी त्यांच्या आयुष्यात किती संघर्ष केला आहे, आज याच्यासाठी केला की उद्या आपण त्यांना असं विभागणी करून टाकूया. नाही, त्यांनी ही गोष्ट विचारात घेऊन केली. आपली म्हणजे सगळं देश आपला आहे, सगळे आपले बंधुभाव आहेत. तर तुम्ही पण त्याच विचाराचे राहा आणि आता काळाची गरज आहे विचार बदलण्याची.